Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बनावट कागदपत्रांद्वारे चांदी उद्योजकाची पाच लाखांची फसवणूक, पाच सराईत भामट्यांना अटक. हुपरी, तालुका हातकणंगले येथील चांदी उद्योजकाची चारचाकी वाहन खरेदीच्या बहाण्याने पाच लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला असून या प्रकरणी पोलिसांनी पाच सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. बालाजी विजय धायगुडे, वय चोवीस, राहणार छत्रपती शिवाजीनगर, हुपरी यांची फसवणूक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेले संशयित सैफुल्मा नासिर दुधगावे, वय सत्तावीस, राहणार हुपरी, विनायक भगवान पाटील, वय एकोणतीस, राहणार रेंदाळ, अकबर साहेब की पठाण, वय चोवीस, राहणार रेंदाळ, गणेश संभाजी कोळी, वय एकतीस व रोहित विरूपाक्ष पाटील, वय सत्तावीस, दोघे राहणार घोसरवाड, तालुका शिरोळ असे आहेत. सैफुल्मा, विनायक आणि विजय एकमेकांच्या ओळखीचे होते. त्यांनी विश्वास संपादन करून सहा जून रोजी पंधरा लाख रुपयांना गाडी विकल्याचे सांगत बनावट कागदपत्रांद्वारे व्यवहार केला. यासाठी त्यांनी पाच लाख रुपयांचा ॲडव्हान्स घेतला होता. मात्र त्यानंतर रात्रीच्या वेळी बनावट चावी वापरून धायगुडे यांच्या घरून तीच गाडी चोरून नेली. फसवणूक लक्षात येताच धायगुडे यांनी पोलिसात फिर्याद दिली. संबंधित पाचही आरोपी सराईत गुन्हेगार असून चार दिवसांपूर्वी काळम्मावाडी वसाहतीत झालेल्या सात लाख पंचवीस हजाराच्या चोरी प्रकरणी चौकशीत असताना त्यांनी ही फसवणूक केल्याची कबुली दिली. पुढील तपास हुपरी पोलीस करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.